ग्राम महसूल अधिकारी तथा तलाठी यांच्याकडे साधारणपणे दोन प्रकारचे फेरफार नोंदणीसाठी येतात. एक आहे नोंदणीकृत फेरफार व दुसरा अनोंदणीकृत फेरफार. नोंदणीकृत फेरफारमध्ये दुय्यम निबंधक कार्यालयात जे दस्त होतात ते ऑनलाईन पद्धतीने नोंदणीसाठी ग्राम महसूल अधिकारी यांच्या लॉग इनला ई फेरफार प्रणालीमध्ये फेरफार घेण्यासाठी प्राप्त होतात. दुसरा प्रकार आहे अनोंदणीकृत फेरफार. यामध्ये अर्जदार स्वतः ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे अर्ज व कागदपत्रे जमा करतात, जे ऑनलाईन पद्धतीने प्राप्त होतात. त्यांचा फेरफार ग्राम महसूल अधिकारी तत्काळ तयार करून संबंधितांना नोटीस देतात. जेव्हा अर्जदार वारस नोंदीचा अर्ज देतात तेव्हा ग्राम महसूल अधिकारी हे प्रथम त्याची गाव नमुना ६ क वारस नोंद वहीला नोंद घेतात आणि तो मंजुरीसाठी मंडल अधिकारी यांना पाठवतात. मंडल अधिकारी सर्व कागदपत्राची तपासणी करून ती वारस नोंद मंजूर किंवा नामंजूर करण्याचा निर्णय घेतात. वारस नोंद मंजूर झाली असेल तर त्याचा फेरफार घेतला जातो आणि सर्व हितसंबंधितांना नोटिसा देऊन म्हणणे घेतले जाते. यासाठी 15 दिवसांचा कालावधी असतो. हरकत आल्यास मंडल अधिकारी त्यावर निर्णय देतात. मंडल अधिकारी जेव्हा फेरफार मंजूर किंवा नामंजूर करतात तेव्हा तात्काळ या फेरफारचा अंमल संबंधित ७-१२ आणि ८-अ'ला होतो आणि आपला सातबारा अद्ययावत होतो. आपण दाखल केलेला अर्ज वारस नोंदीचा असल्याने त्यात वारस नोंद वहीला नोंद घेणे आणि त्यानंतर फेरफार घेणे असे दोन टप्पे असल्याने बऱ्याच वेळा विलंब होतो. काही तक्रार असल्यास संबंधित तालुक्याचे तहसीलदार यांच्याकडे तक्रार करता येते. तर अशा प्रकारे शेतजमिनीसाठी वारस नोंद केली जाते. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.